नमस्कार, तुमचं सगळ्यांचं the marathi home या माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा sixty minute rule cleaning of home म्हणजेच आठवड्याला मी एक दिवस असा एक रूल बनवला आहे की ज्यामध्ये एके दिवशी मी साठ मिनटं म्हणजे जवळजवळ एक तास देते आणि या एक तासामध्ये माझ्या संपूर्ण घराची मी अगदी व्यवस्थितपणे cleaning करून घेत असते. अगदी काही कवर्स चेंज करायचे असतील, बेडशीट वगैरे चेंज करायचं असेल तर ते मी सिक्स्टी मिनिट दिलेले आहेत. त्या एक तासात ह्या सगळ्या गोष्टी कंप्लीट करत असते, जेणेकरून माझं हे जे घर आहे ते नेहमी स्वच्छ आणि नीटनेटकं राहतं. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच आजचा जो व्हिडिओ आहे हा दोन विभागात येणार आहे, म्हणजे दोन पार्टमध्ये येणार आहे. आज पार्ट वन आहे, ज्या ठिकाणी मी फक्त तुम्हाला लिव्हिंग रूम आणि माझ्या किचनची साफसफाई दाखवणार आहे, cleaning दाखवणार आहे आणि पुढच्या जो व्हिडिओ येईल त्यामध्ये मी तुम्हाला माझा गेस्ट बेडरूम आणि मास्टर बेडरूम यातल्या काही गोष्टी कशा मी clean करत असते ते दाखवणार आहे. तर एरवी मी माझं जे लिव्हिंग रूम आहे त्याला दहा मिनटं देतच असते. अगदी वरचेवर जे फर्निचर असतं त्याला पुसून काढत असते. परंतु काही गोष्टी अशा असतात जसे की हे जे फ्रेम मी वरती लावली आहे भिंतीवरती, ते दररोज दहा मिनटाच्या cleaning मध्ये आपण त्याला स्वच्छ करू नाही शकत. तसेच काही गोष्टी असतात जसे की सोफा चेअरचे कवर असतील किंवा अगदी त्यांची अगदी खाली बस जे खालचा भाग आहे त्या पार्टचा जर तुम्हाला cleaning करायचं असेल तर ते दहा मिनटाच्या रूलमध्ये कंप्लीट होत नाही. अगदी वरची वरची सफाई होत असते. परंतु मग आठवड्याला मी साधारणतः मंगळवारी किंवा बुधवारी दोघं दिवसांपैकी एके दिवशी साठ मिनटं काढते आणि या साठ मिनटामध्ये संपूर्ण घराची cleaning करते. अगदी जेवढे फर्निचर वगैरे मी जितक्याही रूममध्ये ठेवले आहेत त्यांना स्वच्छपणे खालून वरतून पुसून काढायचं. त्याचप्रमाणे जर कोणते कवर असतील तर त्याला अगदी झटकून वगैरे त्याचे घाण साफ करायची. जसं आहे जे सोफा आणि चेअर आहेत त्या त्याच्यावरती जे कवर टाकलेले असतात ते दररोज तर अगदी वेळ असला तरच मी ते साफ करते, परंतु या साठ मिनिटाच्या रूलमध्ये मग मी त्यांना व्यवस्थितपणे सगळे जे कवर आहे, गादी आहे ती संपूर्ण काढून जी खुर्ची आहे त्याला मी पुसून काढते. रोजच्या डस्टिंगमध्ये या गोष्टी होत नाही, परंतु मग अशा वेळेस जर तुम्ही जास्त वेळ काढला असेल तुमच्या घराच्या साफसफाईसाठी तर जे काही फर्निचर तुम्ही ठेवत असणार, अस कुठल्याही रूममध्ये जे काही फर्निचर असेल त्याला पूर्णपणे सगळ्या त्यावरच्या गाद्या वगैरे काढून त्याला स्वच्छपणे पुसून काढणं खूप गरजेचं असतं, कारण की ते अगदी लपलेला भाग असतो आणि मग त्या भागामध्ये जास्तपणे धूळ वगैरे बसत असते.
तर जेवढे तुम्ही घर स्वच्छ करणार, डस्ट फ्री करणार, तेवढे आजार तुमच्या घरात कमी होतात. तर त्यामुळे माझा पहिला प्रेफरन्स हाच असतो की घर अगदी स्वच्छ ठेवलं गेलं पाहिजे. दररोजच्या कामात हे स्वच्छ सगळ्या गोष्टी करणं शक्य होत नाही. तुम्ही वर्किंग वुमन असो किंवा माझ्यासारखे यूट्यूबर असो, तर वर जर टाईम असते तर त्याची थोडीशी कमी असते. मग अशा वेळेस मग थोडासा टाईम आठवड्याला एके दिवशी काढा. जरी आपण दररोज नाही करू शकलो अशा गोष्टी, तर मग आठवड्याच्या एका दिवशी थोडासा वेळ काढला तर मग ह्या गोष्टी आपण सहजपणे स्वच्छ करू शकतो. जर ह्याच वेळेला जर तुम्हाला कोणते कवर्स जसे सोफ्या चेअरवरती तुम्ही जर कवर लावत असणार ते चेंज करायचे असतील तर तुम्ही करू शकतात. कुशन कवर चेंज करू शकतात. सध्या मला गरज नव्हती की मी हे सगळं चेंज करावं, त्यामुळेच मग मी फक्त गाद्या वगैरे सगळ्या बाहेर काढून त्यांना स्वच्छ केलं आहे. आणि सोफा देखील मी जसं चेअर संपूर्णपणे पुसून काढलं त्याचप्रमाणे सोफ्याचं जे हात आहेत किंवा डिझाईन आहे ज्या ठिकाणी दररोज हात जात नाही, अगदी नाजूक असते, फडकं पोचत नाही, अशा ठिकाणी मग मी आजच्या या दिवशी संपूर्णपणे पुसून काढलं आहे. याचा एक फायदा होतो की आपण जे फर्निचर आहे ते इकडून तिकडे म्हणजे सरकवत असतो आणि मग त्याचा खालचा जो भाग असतो तो देखील आपण स्वच्छ करून घेतो. एरवी बऱ्याच वेळा काही गोष्टी अशा असतात की त्या होत नाही, परंतु अशा ज्या डीप cleaning मध्ये तुम्ही ज्या गोष्टी तुम्हाला दररोज cleaning मध्ये करता येत नाही त्या तुम्ही सहजपणे या गोष्टी तुम्ही यावेळेस ॲड करा. त्याचप्रमाणे मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्ही टी व्ही किंवा कोणतेही इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस असतील त्याला पुसण्यासाठी मायक्रोफायबर क्लॉथचा वापर करा. अगदी मऊसर असतो, त्याने कुठलेही चरे किंवा ओरखडे तुमच्या ज्या स्क्रीन आहेत इलेक्ट्रिक डिव्हायसेसचे त्यावरती पडत नाही. तर माझ्याकडे हा हँडग्लोव्ज आहे याचा मायक्रोफायबर क्लॉथचा, त्याचा वापर मी केला आहे आणि फक्त हा मी जे इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस आहे त्यालाच पुसण्यासाठी या ग्लोव्सचा वापर करते किंवा ग्लास म्हणजे आरसे वगैरे जे असतात किंवा ग्लास डोअर वगैरे असतात त्यांच्यासाठीच हा ग्लोव्ज वापरते आणि बाकी यांच्यासाठी मग मी इतर मायक्रोफायबर क्लॉथ फर्निचर वगैरे clean करण्यासाठी त्यांचा वापर करत असते. तसंच हे जे तुम्हाला दिसतं आहे वॉल हँगिंग मायक्रेमचं, हे मी ॲमेझॉनवरती घेतलं होतं. याची लिंक देखील मी देईलच तुम्हाला, जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही एकदा चेक करा. खूप छान असं डेकोर आयटम आहे आणि मी हे लिव्हिंग रूमच्या भिंतीवरती याला लावलं आहे. दररोज तर हे पुसणं माझ्याकडनं शक्य होत नाही, कारण की बरीच धूळ यावरती बसून जाते. याला देखील clean करणं, स्वच्छ करणं तितकंच गरजेचं असतं. ज जेवढं आपण फर्निचर वगैरे clean करतो तेवढंच असे जे डेकोर आयटम आहेत त्यांना देखील तुम्ही clean करा. त्याचप्रमाणे हा मिरर आहे जो मी भिंतीवरती लावला आहे. याला मी clean करण्यासाठी जो आपला रंग देण्याचा ब्रश असतो त्याचा वापर केला आहे, कारण की जेवढे कोपरे कोपरे असतात त्या ठिकाणी जे ब्रशचे केस असतात ते व्यवस्थितपणे जातात आणि तुमचं जे कोणताही डेकोर आयटम जो डेलिकेट असेल तो स्वच्छ होतो. त्याचप्रमाणे मी शू रॅकवरती देखील काही डेकोर आयटम्स ठेवत असते. सरफेस तर मी त्यावर clean करतेच, परंतु जे काही वस्तू त्यावरती ठेवते त्याला देखील एक कापड मारून घेते, म्हणजे जेणेकरून त्यावरती जी काही धूळ बसलेली असेल ती clean होऊन जाईल. तसेच मी रनर देखील टाकत असते, म्हणजे जेणेकरून खालचा जो सरफेस आहे तो clean राहतो. तसेच एक डेकोरेशन म्हणून देखील छान दिसत असतं. त्या त्यानंतर मी पूर्ण शू रॅकला देखील पुसून काढते आणि जेवढ्या वस्तू मी यावरती ठेवते त्या पुन्हा तिथे ठेवून देते. जेवढ्या तुम्ही कमी वस्तू तुमच्या डेकोरेशनसाठी वापरणार तेवढे तुम्हाला ते clean करण्यासाठी इझी होईल. विनाकारण सुंदर दिसण्याच्या नादामध्ये अगदी वस्तूंची गजगज तुम्ही करू नका, मग त्यांना मेंटेन करणं पण देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. जर चांगली काळजी घेतली गेली तुमच्याकडनं तरच तुम्ही तुमच्या आवडीनुसार वस्तू त्यावरती ठेवा ज्या तुम्हाला इझिली clean करता येतील अशा. आणि अशा प्रकारे मग मी लिव्हिंग रूम संपूर्णपणे clean करून घेतला आहे. त्यानंतर पुढचं आहे किचन. हे जे कपाट आहे हे आम्ही किचनमध्ये बनवलं आहे, ज्या ठिकाणी मी बऱ्याचदा सांगितलं होतं की आमचं किचन हे नॉन मॉड्युलर आहे. मग भांडी कशी ठेवायच्या, बरण्या वगैरे कशा ठेवायच्या, त्यासाठी मग आम्ही कस्टमाइज कॅबिनेट बनवून घेतलं आहे. तर वरचा जो शेल्फ आहे त्याला अशा प्रकारचे ग्लास डोअर लावले आहेत. याला देखील स्वच्छपणे मी पुसून काढते. मी मागे देखील तुम्हाला म्हटलं की मी यासाठी मायक्रोफायबर ग्लोव्सचा वापर करते. जे ग्लास डोअर असतील, आरसे असतील किला किंवा इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस असतील, त्यांचं जे स्क्रीन असतो किंवा सरफेस असतं ते अगदी डेलिकेट असतं, त्यामुळे तुम्ही मायक्रोफायबर क्लॉथचा वापर करा. अगदी स्वच्छपणे सगळी जी धूळ आहे ते ते क्लॉथ ॲब्सॉर्ब करून घेतो आणि अगदी काही मिनटातच तुमचा जो सरफेस आहे तो clean होतो. तर माझा प्रेफरन्स हाच असतो की मायक्रोफायबर क्लॉथचा वापर करणं. तसेच एरवी मी फर्निचर वगैरे त्याची साफसफाई करताना देखील मायक्रोफायबर क्लॉथच वापरत असते. कॉटनचा कपडा वापरला तरी चालेल, कारण की कॉटनचे कपडेही छान असतात, नो डाऊट. फक्त असं आहे की सिंथेटिक वगैरे असं कोणत्या गोष्टी असतील किंवा जॉर्जेट असं मिक्स कापड असेल त्याचा वापर करू नका. बऱ्याचदा त्यांचे सरफेसवरती स्क्रॅचेस येतात किंवा ओरखडे ओढले जातात, त्यामुळे मायक्रोफायबर क्लॉथ किंवा तुमचं जे कॉटनचा कपडा असेल तर तुम्ही पुसण्यासाठी वापरत असणार त्याचाच वापर करा.
किचन देखील जेवढं तुम्ही clean ठेवण्याचा प्रयत्न करता येईल तेवढा तुम्ही करत राहा. आणि हे काही भाग हा डोर लावून क्लोज केला आहे कॅबिनेटचा, काही हे जे दोन शेल्फ आहे ते ओपन आहेत. दररोज यावरती खूप धूळ बसत असते, मग त्यामुळे त्यावरती ज्या बरण्या वगैरे ठेवते त्यांना देखील पुसून काढणं, त्यावरची धूळ साफ करणं तितकंच गरजेचं असतं. एरवी आतल्या ज्या वस्तू आहेत त्या दरवाजा असल्याने त्यात धूळ लवकर जात नाही, परंतु या ज्या उघड्यावरती ठेवलेल्या वस्तू आहेत त्यांना एक कापड मी जरूर मारत असते. तसेच काही गोष्टी ठेवण्यासाठी मी रॅकचा देखील वापर करत असते, त्या शेल्फचा वापर करत असते, त्याला देखील पुसून काढणंही तितकंच महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळा धूळ बसून जाते आणि आपण ते निग्लेक्ट करतो आणि मग एक वेळ अशी येते की अगदी धुळी धुळीचा असं जाडसर लेअर त्यावरती जमा होतो, मग ते पुन्हा साफ करण्याला तुम्हाला जास्त मेहनत द्यावी लागते, जास्त टाईम स्पेंड करावा लागतो. मग ह्या अशा सगळ्या गोष्टी आहेत त्या जर तुम्हाला अवॉइड करायच्या असतील तर मग मी काय करते की आठवड्याला साठ मिनटं काढते आणि ह्या साठ मिनटामध्ये माझ्या संपूर्ण घराची अगदी व्यवस्थितपणे cleaning करून घेत असते. मला देखील ह्या गोष्टी करणं इझी होतं, टाईम देखील वाचतो, कारण की दररोज जर तुम्ही इतक्या टाईम स्पेंड केला तर मग दुसऱ्या गोष्टी माझ्याकडनं शक्य होत नाही. त्यामुळे मग मी हा रूल काढला आहे की साठ मिनटं द्यावे आणि साठ मिनटामध्ये संपूर्ण घराची साफसफाई करावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त अगदी जे असे कॉर्नर आहेत घराचे की जे मला वाटतं की ते तुम्ही देखील पाहिले पाहिजे, म्हणजे तुम्हाला देखील तुमच्या घरात एक आयडिया येईल cleaning साठी, तेवढंच मी इथे ॲड केले आहेत. शिवाय दोन पार्ट बनवण्याचा माक माझा मुख्य उद्देश हाच होता की हा जो व्हिडिओ आहे तो बारा ते तेरा मिनिटाचा झाला आहे, त्यामुळे मग मी याचे दोन पार्ट बनवले. एका पार्टमध्ये दोन रूम कव्हर केले आहेत आणि दुसऱ्या पार्टमध्ये दुसरे दोन रूम कव्हर केले आहेत. तर अशा प्रकारे मी पूर्ण जे किचनचं कॅबिनेट आहे त्याला देखील पुसून काढलं आहे. तसंच फ्रीज देखील मी दररोज त्याला पुसून काढत असते, त्याचं हँडल वगैरे दररोज पुसत असते, कारण की आपण रोज उघडतो बंद करतो. तसेच हे कपाट असेल त्याचे देखील दरवाजे आपण रोज उघडतो बंद करतो, तर मग बऱ्याच वेळा त्याच्यावरती आपले जे फिंगरप्रिंट्स असतात किंवा जे खराब हात, अगदी स्वयंपाकात लागलेले जे कणकेचे हात असतील किंवा अनावधानाने काही ना काही हात त्यावरती लागून जातात. आणि जर तुमच्या किचनमध्ये किंवा घरात असं पांढऱ्या रंगाचं फर्निचर असेल तर ते तेवढंच मेंटेन करणं खूप गरजेचं असतं, नाहीतर मग ते पांढऱ्या रंगाचा अगदी काळसर रंग होण्याला खूप क कमी दिवसात होतो. त्यामुळे पांढऱ्या रंगाचं फर्निचर हे नेहमी clean ठेवलं गेलं पाहिजे, त्याला चांगल्या प्रकारे पुसून स्वच्छ केलं गेलं पाहिजे, म्हणजे ते जास्त दिवस त्याची जी शायनिंग असते, कलर असतो तो टिकत असतो.
त्याचप्रमाणे हे जे तुम्हाला ड्रॉवर सेट दिसतं आहे ते दररोज हे त्याला मला वेळच देता येत नाही की मी त्याला पुसून काढते आणि सगळ्यात जास्त धूळ याच ड्रॉवर सेटवरती बसत असते. त्यामुळे मग मी आज याला देखील पुसून काढलं आहे, अगदी वरचेवर पुसलं आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला गरज वाटली तर जे तुमचे असे हायलायटेड पॉईंट्स असतील किंवा फर्निचर असेल की तुम्हाला वाटतं की तुम्ही त्या ठिकाणी जास्त तुम्हाला ते यूजसाठी होत असतात, तुम्ही जास्त वेळ त्यांना ॲक्सेस करत असतात, हात लावत असतात, ते तुम्ही फर्निचर किंवा तो एरिया कॉर्नर देखील तुम्ही या cleaning मध्ये ॲड करू शकतात. तसंच तुम्ही इथे बघू शकतात की खूपच काळसर आता कापड झालं आहे, बरीच धूळ पुसून काढली आहे. आणि मग माझा एक फंडा आहे की मग असं जे cleaning असतं ते करताना खूप बोर होतं, मग तुम्ही एक तर कुठलंही गाणं लावा, मग ते गाणं ऐकता ऐकता तुम्ही cleaning करा किंवा काम करा, तर वेळ कसा जाईल तुम्हाला कळणार देखील नाही. तर मग बऱ्याच वेळा असे कामं करताना मग गाणे लावून देते माझ्या आवडीचे आणि मग ते ऐकता ऐकता मग कामं करते. बराच वे मग जेव्हा जो cleaning चा वेळ आहे तो कसा जातो हा देखील मला कळत नाही. त्याचप्रमाणे साईडने देखील कॅबिनेट मी पुसून घेते. मग अशा प्रकारे मी आजच्या व्हिडिओमध्ये माझं जे लिव्हिंग रूम आणि किचन आहे त्याला deep clean केलं आहे. त्यासाठी मी तीस मिनटं दिले होते आणि तीस मिनटात हा जो टास्क आहे तो माझा कंप्लीट झाला आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, खाली कमेंट करायला विसरू नका, तसेच चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.